धुळ्याच्या लेखपाल ACBच्या जाळ्यात. धुळे वनविभाग उपवनसंरक्षक कार्यालयातील लेखापालाने लाकूड वाहतूक तक्रारदाराकडून तीन हजार रुपयांची लाच मागितली व घेतली. लाच घेताच दबा धरून बसलेल्या धुळे एसीबीच्या पथकाने त्यास रंगेहात पकडले. किरण गरीबदास अहिरे असे या लाचखोर लेखापालाचे नाव आहे. तक्रारदार हे बहाळ रथाचे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील रहिवाशी असून त्यांचा लाकूड वाहतुकीचा व्यवसाय आहे. त्यांनी मौजे गरताड तालुका जिल्हा धुळे येथील शेतकऱ्यांच्या शेतात लागवड केलेल्या व तोडलेल्या सागाच्या शंभर झाडांच्या लाकडाच्या सत्त्याण्णव नगाची वाहतूक करण्याचे काम घेतले होते. गरताड येथील शेतकऱ्याने झाडे तोडून लाकूड वाहतुकीची परवानगी मिळण्यासाठी वन क्षेत्रपाल धुळे ग्रामीण यांच्याकडे अर्ज केला होता. या परवानगीसाठी तक्रारदार हे उपवनसंरक्षक कार्यालय धुळे येथे पाठपुरावा करत होते. कार्यालयातील लेखापाल किरण अहिरे यांनी लाकूड वाहतुकीच्या परवानगीचे काम करून देण्यासाठी तक्रारदाराकडे तीन हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार दिली होती. लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उप अधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, संतोष पावरा, मकरंद पाटील, रामदास बारेला, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल व जगदीश बडगुजर या पथकाने कारवाई केली आहे.